खरं तर या शिबिराचं नाव आहे चला जिंकूया. याचा अर्थ काय? आपण काय जिंकलेलो नाही का याच्या आधी? आपल्याला काय जिंकण्याची सवय नाही का? तर मला असं वाटतं आपल्याला जिंकण्याची सवय आहे, पण येणाऱ्या निवडणुकीत आपल्यातून गेलेले गद्दार यांना गाडून निवडून येणं, जिंकणं हे सगळ्यात महत्वाचं आहे. शिवसेना तर जिंकत आलेली, शिवसेना जिंकणार, या शिवसेनेला हरवणारा अजून पैदा व्हायचं या महाराष्ट्रात काय देशात. किती मोदी लटकले, शहा लटकले, फडणवीस सारखे लटकले तरी काही होऊ शकत नाही. मला वाटतं केंद्राचे अपयश आणि राज्याचे अपयश स्पर्धा लावली तर दोघांची स्पर्धा लागेल, एवढं अपयश यांच्या नावावर आहे. सहज मागच्या काळामध्ये आपले पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक शब्द कुठेतरी कोणत्या तरी सभेत बोलले होते, सत्यशोधन, योजनांचं सत्यशोधन. तर मी सहज सत्यशोधन करायला लागलो, वेगवेगळ्या योजना केंद्राच्या काढायला गेलो तर 748 योजना केंद्राने जाहीर केल्या, 748 राऊत साहेब. आणि या सगळ्या 748 योजनाचा पाढा वाचायला गेला तर याच्यातली एकही योजना यशस्वी नाही, फक्त कागदावर असणाऱ्या अनेक योजना आहेत. काल आमच्या संभाजीनगरात मुख्यमंत्री आले होते, कार्यक्रम होण्यापेक्षा 4 ठिकाणी काळे झेंडे दाखवले, 4 ठिकाणी काळे झेंडे दाखवले. मला असं वाटतं राज्याचा मुख्यमंत्री याला एखाद्या ठिकाणी जावं लागतं आणि 4-4 ठिकाणी काळ्या झेंड्याला सामोरं जावं लागतं. हेच सगळ्यात आधी अपयश आहे या राज्याचं, या मुख्यमंत्र्याचं, या सरकारचं सगळ्यात महत्वाचं आहे.